माय माऊली नमस्कार. श्रीमद डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार चतुर्थ स्कंद कथासार भाग एकतीस अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्या, आप्तजनांना लाभ द्या. श्रवण केले तर ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र लिहा. आनंद घ्या, आनंद द्या. आजच्या शुभदिनी आपण भगवंताला वंदन करून प्रारंभ करतोय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. मागील भागावरून पुढील भाग सुरू. ध्रुव म्हणाला, माझ्या बुद्धीत प्रवेश करून तिला सत्कर्माची प्रेरणा देणाऱ्या प्रभूला मी वारंवार नमन करतो. मी आपणास कसे विसरू शकतो? आपली स्तुती जो करणार नाही तो खरोखर कृतज्ञ समजावा. आपण जर माणसाला जन्ममरणाच्या चक्रातून मुक्त करणारे आहात, आपल्याला कामादी विषयाच्या इच्छेने भजणारे मूर्ख होत. आपण तर कल्पवृक्ष आहात, तरी मूर्ख लोक देहो उपभोगाच्या इच्छेने अशा सुखाची इच्छा करतात की प्राण्यांना ज्यामुळे नरक लोकात जावे लागेल. केवळ साधनेने ईश्वर दर्शन होत नसते. कृष्ण कृपा साध्य, साधना साध्य. पण याचा अर्थ हा नव्हे की तुम्ही साधना करू नये. साधना अवश्य करा, पण केवळ साधनेवरच विसंबून राहू नका. साधनेचा अभिमान धरू नका. साधना तर केलीच पाहिजे. साधना करता करता दमलेला जीव दीन होऊन जेव्हा रडू लागतो तेव्हाच भगवान कृपा करतात. उपनिषदात सांगितले की नायमा आत्मा प्रचे प्रवचेने लभ्यो न मेधया न बहुना श्रुतेन एमे वैश्य ऋतुते ते लभेस्तस्य आत्मा विऋतुते तनु स्वाम. या आत्म्याचा लाभ वेदाभ्यासाने होत नाही, बुद्धिचातुर्याने होत नाही, अनेक शास्त्राच्या श्रवणाने होत नाही, पण तो आत्मा ज्याचा स्वीकार करतो त्यालाच आपल्या स्वरूपाचे दर्शन घडवितो. साध्य प्राप्त झाल्यानंतर कित्येक लोक साधनेची उपास उपेक्षा करतात. साधनेची उपेक्षा केली तर माया प्रवेश करते. अद्वैत भावाच्या सिद्धीनंतरही वैष्णव भगवंताची भक्ती चालूच ठेवतात. ईश्वर प्राप्ती झाल्यावरही साधना सोडू नये. साधनेची अशी सवय लावून जात असते की ती सुटू शकत नाही. तुकाराम महाराज काय म्हणता, आधी केला सत्संग तुका पांडुरंग, त्याचे भजन राहीना मूळ स्वभाव जाईना. सत्संगाने तुकाराम पांडुरंग स्वरूप झाले. आता त्यांना भजन करण्याची आवश्यकता नव्हती, पण भजनाची इतकी सवय त्यांना लागली होती की त्यांचे भजनच बंद होईना. तुकारामाला सत्संगात प्रथम जप करण्याची आज्ञा मिळाली. जपाने त्यांना भगवंताचे दर्शन घडले. देवाने कृपा केली. आता पांडुरंग तुकाराम एक झाले. त्यांच्यात द्वैत राहिले नाही, तरी ते भजन करीत राहिले, कारण भजन त्यांचा अंग स्वभाव होऊन गेला होता. जसे तुम्ही सुद्धा ऑडिओ श्रवण करता तसे. एवढ्या उच्च पदावर पोहोचल्यावरही ज्ञानी भक्त भक्तीचा त्याग करीत नसता.
ज्ञानी भक्ताच्या बाबतीत भक्ती एक व्यसन होऊन बसते. भक्ती जर व्यसन बनली तर साधकाचा बेडा पार झालाच म्हणून समजा. शुकदेवांना राधाकृष्णाचे ध्यान एक क्षण मात्रासाठी सोडण्यास कुणी सांगेल तर ते तसे करू शकणार नाही. अपरोक्ष साक्षात्कार झाल्यावरही भजन सुटत नसते. ध्रुवाने उत्तम स्तुती केली. नाथ, जेव्हा आपले लाडके भक्त आपले दर्शन करीत असताना, आपले स्मरण करीत असताना, आपले चरित्र गान असताना, आपले गुणकीर्तन करत असतील तर तो कीर्तन ऐकण्याचा सुयोग मला प्राप्त करून देण्याची कृपा माझ्यावर करा. तो आनंद तर योग्याच्या ब्रह्मानंदापेक्षा श्रेष्ठ. ध्रुवाने विद्वानांचे प्रवचन ऐकण्याची इच्छा व्यक्त केली नाही, तर त्याची इच्छा होती की ज्याचे हृदय कृष्ण प्रेम रसात लीन होऊन गेले त्याची कथा ऐकावी. ज्ञानाची कथा, भक्त हृदयाची कथा यात अंतर आहे. भक्ताच्या कथेचा आनंद ब्रह्मानंदापेक्षाही श्रेष्ठ. श्रीधर स्वामींना या श्लोकाचा अर्थ करण्यात काही ठिकाणा भासली, काही कठीणता भासली. येथे उपनिषदाच्या सिद्धांताचा विरोध केल्याचा भास होतो भास होतो. उपनिषदात म्हटले आहे की ब्रह्मानंदच श्रेष्ठ आनंद होय, अन्य कोणत्याही आनंद ब्रह्मानंदापेक्षा श्रेष्ठ असू शकत नाही. तैतरीय उपनिषदात सांगितले की माणसाच्या आनंदापेक्षा गंधर्वाचा आनंद श्रेष्ठ, त्यापेक्षा स्वर्गातील देवांचा आनंद श्रेष्ठ, देवांच्या आनंदापेक्षा इंद्राचा आनंद श्रेष्ठ, इंद्राच्या आनंदापेक्षा बृहस्पतीचा आनंद शतपटीने श्रेष्ठ. पण ब्रह्मानंद तर सर्वश्रेष्ठ आनंद होय, जो निष्काम निर्विकार आहे, ज्याच्या मनाचा निरोध होऊन चुकला त्याला जो आनंद मिळतो तोच ब्रह्मानंद होय. हाच सर्वश्रेष्ठ आनंद होय. ब्रह्माकार वृत्ती झालेल्या योग्यांना जो आनंद मिळतो तो सर्वश्रेष्ठ आनंद होय. जेथे द्वैत प्रपंच मी आणि तू नसते तो आनंद श्रेष्ठ. जर मी आणि तुझे अस्तित्व आहे तो श्रेष्ठ आनंद मिळत नाही. ब्रह्मानंदाची प्राप्ती झाल्यावर संसाराचे जगाचे अस्तित्वच राहत नाही. भागवतात ध्रुव म्हणतो की भगवंताच्या कथेचा आनंद ब्रह्मानंदापेक्षाही श्रेष्ठ. हा विरोधाभास काय? त्यातील श्रेष्ठ सत्य कोणते गोष्ट? महापुरुषांनी आपापल्या परीने समाधान केले की ब्रह्मानंद श्रेष्ठ, पण त्यात एक दोष, हा आनंद एक भोग्य आहे, सर्व भोग्य नाही. ज्याची वृत्ती दृष्टी ब्रह्माकार झाली असेल त्यालाच तो आनंद मिळू शकतो, म्हणून तो आनंद गौण होय. कथा कीर्तनाचा आनंद अनेक भोग्य होय. भजनानंद सर्व भोग्य असल्यामुळे सर्वांना एकाच वेळी आनंदित करत असतो. याच कारणाने कथा कीर्तनाला ब्रह्मानंदापेक्षाही श्रेष्ठ म्हटले आहे. तसे पाहिले तर तात्विक दृष्ट्या ब्रह्मानंदच श्रेष्ठ म्हणावं लागेल. ब्रह्मानंद एकाच व्यक्तीला आनंद करू शकतो. जो आनंद समाधी अवस्थेत योग्याला मिळतो तो आनंद त्या योग्यतेच्या शिष्यांना मिळू शकत नाही.
समाधी लीन योगी एकटाच संसार पार करतो, तर सत्संगी स्वतःही पार करतो, इतरांनाही तारून नेतो. कथा श्रवण सर्वांना एकाच वेळी आनंद देते, म्हणून ते अनेक भोग्य होय. म्हणून कथा श्रवणाचा आनंदही श्रेष्ठ मानला गेला आहे. काही टीकाकारांनी या श्लोकाचा अर्थ करताना म्हटले की ब्रह्मानंदापेक्षा कोणताही आनंद श्रेष्ठ नाही. सत्संगाचा महिमा वृद्धिगत व्हावा म्हणून भागवतात यापेक्षा वेगळा विचार मांडला आहे. भगवंत ध्रुवाला म्हणाले, मी तुझी भक्ती पाहून प्रसन्न झालो, तू इच्छा असेल ते मागून घे. ध्रुव म्हणाला, काय मागू काय नाही हे काही मला समजत नाही, आपल्याला जे आवडले ते मला द्या. भगवान शंकर जेव्हा प्रसन्न झाले तेव्हा त्यांनी नरसिंह मेहताला वर मागण्यास सांगितले होते. नरसिंह मेहतानेही ध्रुवासारखेच उत्तर दिले होते. तेव्हा शिवजी काय म्हणाले होते की मला तर रामलीला आवडते, म्हणून मी तुला तिचेच दर्शन घडवितो. शंकराने नरसिंह मेहताला रासलीलाचे दर्शन घडविले होते. भगवंत ध्रुवाला म्हणाले, तू काही कल्प आपल्या राज्याचे शासन कर, त्यानंतर मी तुला माझ्या धामास घेऊन जाईल. आशंका व्यक्त करताना ध्रुव म्हणाला, प्रभो, मला माझ्या पूर्वजन्माची आठवण येत आहे. राजा राणीच्या दर्शनाने माझे मन विचलित झाले होते, म्हणून मला हा जन्म घ्यावा लागला. आता जर मी राजा झालो तर राण्यांच्या मायेत फसून जाईन. मी राजा होऊ इच्छित नाही. प्रभू म्हणाले, चिंता करू नको, असे कधी होणार नाही. राजा बनण्याची तुझी जरी इच्छा नसेल तरी तू राजा झालेला पाहण्याची माझी इच्छा आहे. ही माया तुला प्रभावित करणार नाही. माझा असा स्वभाव आहे की जो माझ्या कच्छपी लागतो त्याच्या मागे मी लागत असतो. मी तुझे रक्षण करीन. लहान बालकाला भलेही आनंद होत नसेल, पण आईला मात्र मुलाचा शृंगार करण्यात आनंद वाटतोय. त्याचप्रमाणे भगवंत जगाला दाखवून देऊ इच्छितात की जी व्यक्ती माझी होती तिला मी भौतिक, लौकिक, अलौकिक असा दोन्ही प्रकारचा आनंद प्रदान करीत असतो. मी आपल्या भक्तांना अलौकिक सुखाच्या बरोबर लौकिक सुखही प्रदान करतो. जीवाचे रक्षण जोवर भगवंत स्वयं करीत नाही तोवर जीव कामाचा नाश करू शकत नाही. राखे रघुवीर ते उबरे तीही काल मोह. श्रीरामाने ज्याचे रक्षण केले आहे ते कधी कामात झाले नाही. फुले तोडण्यास आलेल्या सेवकाने ध्रुवाला पाहिले. राजाला ध्रुव आल्याचा समाचार कळविला. अनुष्ठानात बसलेला उत्तानपाद राजा धावत धावत आला. पहा कशी गंमत आहे ती. सहा महिन्यापूर्वी ज्या उत्तानपाद राजाने त्याला आपल्या मांडीवर क्षणभरही बसू दिले नाही, तो आता देवाचे दर्शन झालेल्या ध्रुवाकडे स्वागतार्थ धावत जात आहे. ही जगाची रीत आहे. ज्याचे नाते ईश्वराशी जडते त्याच्या मागे जग धावत जाते. परमात्मा ज्याला आपल्या मानतो त्याला शत्रुही वंदन करतो. जर तुम्ही देवाच्या पाठीमागे लागाल तर मग जग तुमच्या मागे लागेल. तोच उत्तानपाद राजा ज्याने ध्रुवाचा अपमान केला होता तो आता त्याच्या स्वागतार्थ जात आहे. त्याला आता समजले होते की माझा पाच वर्षाचा मुलगा देवाला प्राप्त करून आला आणि माझे अर्थ आयुष्य निघून गेले तरी मी अजून सुरुचीच्या मायेतच फसून गेला. धिक्कार असो माझा. राजाच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. त्याने विचारले, कुठे आहे माझा ध्रुव? कुठे आहे माझा पुत्र? सेवक म्हणाला, पहा महाराज, राजकुमार तुम्हाला वंदन करीत आहे. राजा ध्रुवाला आलिंगन देत आहे. मी वंदनास पात्र आहे. आता ध्रुव आईच्या दर्शनाला निघाला. त्याला आठवत होते की एक वेळ मला नमस्कार न केला तरी चालेल, पण सावत्र मातेला मात्र नमस्कार केलाच पाहिजे असे आईने म्हटले होते. म्हणून जेव्हा ध्रुवाने सुरुचीला नमस्कार केला तेव्हा तिचे हृदय भरून आले. किती शान आहे हा. सुनीतीचे हृदय इतके भरून आले की ती काही बोलू शकली नाही. तिला असे वाटले की मी आजच खरी पुत्रवती झाली आहे, कारण तिची तिचा पुत्र आजच देवाने दर्शन घेऊन परत आला होता. रामचरित मानसातही म्हटले आहे, पुत्रवती जुबती जगसोई रघुवीर भगत जासू सुत कोई. जो सर्वांचा आशीर्वाद प्राप्त करतो तोच सर्वेश्वर परमात्म्याला आवडतो. लोक म्हणाले, ध्रुवाला नारायणाचे दर्शन घडले आहे, म्हणून आम्ही त्याचे दर्शन घेऊ कृतार्थ होऊ इच्छितो. म्हणून ध्रुवाच्या शोभायात्रेची तयारी सुरू केली. ध्रुवाला हत्तीवर बसविण्यात आले. ध्रुव म्हणाला, माझा भाऊ उत्तमालाही माझ्यासोबत बसवा. प्रथम उत्तमाला हत्तीवर बसवून मग ध्रुव हत्तीवर बसला. जो आपल्या बंधू भगिनीत नातेवाईकात परमात्म्याचे दर्शन करू शकत नाही त्याला मूर्ती आदीतही देवाचे दर्शन होऊ शकत नाही. शब्दात्मक उपदेशाचा प्रभाव लवकर पडत नाही, क्रियात्मक उपदेशाचा प्रभाव मात्र लवकर पडतो. सुरुची आता पश्चाताप करू लागली. सुनीतीच्या चरणी शरण जाऊन ती आता रडू लागली. तिच्या डोळ्यातून येणाऱ्या अश्रूंनी तिच्या मनाचा मळही धुवून जाऊ लागला. ध्रुवाला राज्याभिषेक झाला. त्याचा भ्रमीशी विवाह झाला. एकदा त्याचा भाऊ उत्तम शिकार करण्यास वनात गेला. तेथे त्याचे यक्षाशी युद्ध झाले. त्यात तो ठार झाला. ही दुःखद वार्ता ऐकून ध्रुव तेथे गेला. भीषण युद्ध करून तो यक्षांचा संहार करू लागला. त्यावेळी ध्रुवाचे आजोबा महाराज मनू तेथे आले. ते ध्रुवाला म्हणाले, बाळा, वैष्णव वैर करीत नसतात. भगवान विष्णू प्रेमस्वरूप होय. आपल्या छातीवर लात मारणाऱ्या भृगु ऋषीलाही भगवान विष्णूने प्रेमच दिले. शंकर वैराग्याचे प्रतीक होय. अतिप्रेम अतिवैराग्य निभवणे कठीण. ज्ञानी पुरुषाने अत्यंत वैराग्यशील असावे. वैष्णवाने अतिशय प्रेम करावे. म्हणून महाराज म्हणतात भागवत स्कंद चार मध्ये, तितिक्षेहा करुणया मैत्र्या चाखिल जंतुषु समत्वेन च सर्वात्मा भगवान संप्रसिती संप्रसन्ने भगवते पुरुषः प्राकृतेर्गुणैः विमुक्त जीवनीर मुक्तो ब्रह्मनिर्वाण मृच्छती. आपल्यापेक्षा जे वयाने वडील असतील त्यांच्या प्रती सहनशीलता, लहान असतील त्यांच्यावर दया, समन्वयस्काशी मैत्री, सर्व जगाशी समान वर्तन केल्याने सर्व आत्मा श्रीहरी प्रसन्न होतो. तितिक्षा सहनशीलता, सर्व जनांवर दया, जगातील सर्व जीवांची मैत्री हे तीन गुण ज्यांच्या अंगी मानिले असतील तो माणूस सुखी होतो, ज्याच्यावर भगवानही प्रसन्न होतो. प्रत्येक प्राण्याकडे आपुलकीने पाहिले तर त्या व्यक्तीवर प्रभू प्रसन्न होतात. प्रभू प्रसन्न झाल्याने मग प्राकृतिक गुणांपासून, लिंग शरीरापासून माणूस मुक्त होतो. सुखरूप होऊन त्याला ब्रह्मप्राप्ती होते. मनूच्या उपदेशाने ध्रुवाने संहार बंद केला. नंतर ध्रुव विशाल क्षेत्रात आला. लहानपणीच तो यमुनेच्या तीरावर गेला होता. आता म्हातारपणी तो गंगेच्या तीरावर आला. गंगा मृत्यूला सुधारत असते. गंगा किनारी बसून ध्रुव भजन कीर्तन करू लागला. गंगा प्रवाहाच्या आवाजाने ध्रुवाच्या ध्यानात विक्षेप होऊ लागला. तो गंगा तीर सोडण्यास तयार झाला. तेव्हा गंगा तेथे प्रगट झाली. ध्रुव गंगेला म्हणाला, माते, तुझा खळखळ आवाज माझ्या ध्यानामध्ये विक्षेप उत्पन्न करतो. तेव्हा गंगा म्हणाली, ध्रुवा, तू जर शांततेने ध्यान करतो तर मीही आता शांततेने मार्गक्रमण करीन. आता माझ्या प्रवाहाचा आवाज जोराने होणार नाही. तू येथून जाऊ नको. गंगा शांत झाली. आजही गंगेचा प्रवाह ऋषिकेशापाशी ध्रुवधामाजवळ शांतच आहे. इतर कुठेही शांत नाही, इतर कुठेही शांत दिसत नाही. भगवंताच्या आज्ञेने ध्रुवाला आपल्यासोबत घेऊन जाण्यासाठी विमान घेऊन पार्षद आले. गंगा तट सोडून जाण्याची ध्रुवाची इच्छा होती. त्याला वाटत होते की गंगा तीरी राहून सत्संग, भजन, ध्यान इत्यादी उपक्रमाने जो आनंद मला मिळतो तो वैकुंठात कसा मिळेल. गंगेला शेवटचा नमस्कार करून ध्रुव स्नान करू लागला. गंगेला सोडून जाताना त्याला वेदना होऊ लागल्या. त्याचे हृदय भरून आले. त्यावेळी गंगा प्रगट झाली. ध्रुव म्हणाले, माते, भगवंताच्या आज्ञेने मी तुला सोडून वैकुंठात जात आहे. तुझ्या किनारी जो आनंद मला मिळाला तो वैकुंठात कसा मिळेल? हे ऐकून गंगा प्रेमाने म्हणाले, हे तर माझे भौतिक रूप आहे. वैकुंठात मी अधिभौतिक स्वरूपाने राहते. ध्रुवाने गंगेला प्रणाम केला. सर्वांना प्रणाम करून ध्रुव वैकुंठात आला, वैकुंठात गेला. ध्रुव विनयाने मूर्तीच होय. ध्रुवाच्या जवळ येऊन मृत्युदेवाने आपले शिर नमविले. तेव्हा ध्रुवाने एक पाऊल त्याच्या डोक्यावर ठेवले, दुसरे पाऊल विमानात ठेवले. विमानात बसून तो वैकुंठात गेला. ध्रुवाच्या वैकुंठ गमनाने सर्वांनाच आनंद झाला. या घटनेने नारदांना काहीशी अप्रसन्नता आली. त्यांना वाटले की मृत्युदेवाच्या डोक्यावर पाय ठेवून माझा शिष्य माझ्याही पुढे गेला. त्याला नेण्यासाठी विमान आले, मला तर अजूनही या जगातच भटकावे लागते. यावरून हेच सिद्ध होते की केवळ सतत कीर्तन केल्यावरही परमात्मा प्राप्ती होत नसते. ध्यानाशिवाय, प्रभूच्या दर्शनाशिवाय शांती मिळत नसते.
एकांतात बसून ध्यान करण्याची गरज आहे. भगवंताचे आवडते भक्त मृत्यूच्या म्हणजे काळाच्या डोक्यावर पाय देऊन वैकुंठात जात असतात. भागवताच्या चौथ्या स्कंदाच्या बाराव्या अध्यायाच्या तिसाव्या श्लोकात स्पष्ट म्हटले आहे की मृत्यूच्या डोक्यावर पाय ठे देऊन ध्रुव विमानात बसून होता. ध्रुव विमानात बसला. मृत्युर्मुधी पदम दत्वा आरुहोत अद्भुतंग गृह. भगवंताचे भक्त मृत्यूला भीत नसतात. माणूस निर्भय का होत नाही? याचे कारण तो ईश्वराचा होत नाही म्हणून. जो ईश्वराला शरण गेला तो निश्चित असतो, निर्भय बनतो. राम ली चरित मानसात सुतीक्ष्ण ऋषी म्हणतात, माझा अभिमान वृद्धिगत हो. कोणता अभिमान? मी देवाचा, मी देवाचा आहे, देव माझा आहे अभिमान. असी अभिमान जाई जनी मोरे, मैसेवक रघुपती मोरे. जो भगवंताचा आश्रय घेतो तो निर्भय बनत असतो. त्याला काळाचे भय उरत नसते. काळ तर परमेश्वराचा दूत आहे. काळाचाही काळ जो परमात्मा, त्याला शरण गेले असता काळ माणसाचे काय बिघडवू शकतो? ध्रुव अर्थार्थी भक्त आहे. ध्रुवाने भगवंताची शरणागती स्वीकारली. तो अनन्य भावाने देवाला शरण गेला तेव्हा भगवंताने त्याला दर्शन दिले, राज्य दिले, शेवटी वैकुंठवास दिला. हे सर्व भगवंताच्या अनन्य शरणागतीचे फळ. ध्रुवाचा दृष्टांत हे दर्शवतो की अढळ निश्चयाने कठीणतम कार्यही सिद्धीत जात असते. पण तो विश्वास कसा असायला पाहिजे? देहम वा पातयामी कार्य वा साधयामी, मी माझे कार्य पूर्ण सिद्धीस नेईन, नाही तर देहत्याग करीन. ध्रुवाचे चरित्र आणखी हेही शिकवते की बाल्यावस्थेत जो भगवंताची भक्ती करतो त्यालाच ईश्वराची प्राप्ती होत असते. वृद्धावस्थेत भजन, ध्यान, जप, पूजन करणाऱ्याला पुढील जन्म चांगला मिळतो. परंतु याच जन्मी भगवंताची प्राप्ती करायची असेल तर मात्र बाल्यावस्थेपासूनच भक्ती, भगवत भक्ती करायला पाहिजे. बाल्यावस्थेत झालेले चांगले संस्कार नष्ट होत नसतात. सुनीतीप्रमाणे तुम्ही आपल्या मुलावर लहानपणापासून चांगले संस्कार द्या. ध्रुव चरित्राची समाप्ती करताना मैत्रेय म्हणतात, नारायण सरोवराच्या किनारी नारद जप करीत होते, तेथे त्यांना प्रचेते भेटले. विदुराने विचारले, प्रचेते कोण, कुणाचे पुत्र होते, हे सर्व विस्ताराने सांगा. मैत्रेय विदुराला व शुक्राचार्याला राजा परीक्षिताला कथा सांगता येतं. ध्रुव बाळाचे वंशज आता बघूया. ध्रुवाचे वंशज म्हणजेच प्रचेता. ध्रुवाच्या वंशात एक अंग नावाचा राजा होता. अंगाला एक वेग नावाचा पुत्र. अंग सदाचारी, वेग वेन सदा दुराचारी. वेनाच्या शासन काळात प्रजा फार दुःखी होती. वेन राजाच्या शासन काळात अधर्म फार वाढला, म्हणून ब्राह्मणांनी शाप देऊन त्याचा नाश केला. राजा वाचून प्रजा दुःखी होऊ शकली.
वेन राजाच्या शरीराचे मंथन केले गेले. प्रथम त्याच्या शरीरातून एक काळा पुरुष निर्माण झाला. खालच्या भागात पाप असल्याने प्रथम त्याचे मंथन करून पाप बाहेर काढून टाकण्यात आले. नाभीच्या खालचा भाग उत्तम नसतो, वरचा भाग उत्तम म्हटला जातो. नाभीच्या खालच्या भागाचे सुख घेण्यासारखे नसते. माणसाचा वरचा भाग पवित्र मानला गेला आहे. मग वरच्या पवित्र भागाचे बाहूंचे मंथन केले म्हणून त्यातून अर्चन भक्तिरूप पृथू महाराज प्रगट झाले. जर त्यांनी हृदयाचे मंथन केले असते तर साक्षात नारायण प्रगट झाले असते. पृथू महाराज म्हणजे साक्षात अर्चन भक्ती, म्हणून त्यांच्या राणीचे नाव अर्ची असे होते. अर्चन भक्तीत पृथू श्रेष्ठ होय. तो नित्य महाभिषेक करीत असे, म्हणून त्याच्या राज्यात प्रजा सुखी होती. त्याने अश्वमेध यज्ञ केला. या यज्ञात घोड्याला मोकळे सोडून त्याच्या इच्छेप्रमाणे फिरून द्यावे लागते. जर कुठे घोडा बांधला गेला नाही तर यज्ञात त्याचे बलिदान करावे लागते. घोडा हा वासनेचे स्वरूप. जर तो कुण्या विषयाच्या बंधनात फसला नाही तर तो आत्मस्वरूपात लीन होतो. जर वासना कुणा विषयाच्या बंधनात फसली तर विवेकाने युद्ध करून तिला शुद्ध करावे लागते. पृथूच्या या अश्वमेध यज्ञात इंद्राने बाधा उत्पन्न केली. इंद्र त्या घोड्याला घेऊन गेला. त्या यज्ञात अत्री महाराज बसले होते. पृथूच्या मुलाने घोडा परत आणला. त्यावेळी भगवंत प्रगट झाले. पृथूने भगवंताची प्रार्थना केली, भगवान, मला मोक्षाची इच्छा नाही, कारण की तेथे आपल्या कीर्तीची कथा ऐकण्याचे सुख मिळू शकत नाही. माझी एकच विनंती आहे की मला आपल्या गुणगाथेच्या श्रवणासाठी दहा हजार कान द्या, जेणेकरून मी आपली लीला कथा सतत ऐकत राहीन. आपल्या एका पायाची सेवा भलेही लक्ष्मी माता करो, पण दुसऱ्या पायाची सेवा मी करू इच्छितो. पृथु महाराजाने धर्मानुसार प्रजेचे पालन केले. पृथ्वीच्या पोटात समाविष्ट झालेल्या कित्येक प्रकारच्या रसांचे दोहन केले. त्याने आपल्या प्रजेला वारंवार धार्मिक शिक्षण दिले. त्याची इच्छा होती की त्याच्या प्रजेने धर्माच्या मर्यादाचे पालन करावे. पृथु महाराज गायी व ब्राह्मणाचे पालन करीत. गाय केवळ खाऊन दूध देते. ब्राह्मण सामान्य भिक्षेवर उदरनिर्वाह करून सर्वांना ज्ञानदान करतो. गायी व ब्राह्मण संतुष्ट झाले तर प्रजेला शक्ती ज्ञान मिळते आणि त्यामुळे प्रजा सुखी होते. आजकालचे राज्यकर्ते असा विचार करतील तर आजही प्रजा सुखी होऊ शकते. संपत्तीपेक्षा चांगले संस्कार, धर्म यांची आवश्यकता राजा व प्रजाला अधिक वाटू लागली. वृद्धिगत होईल तेव्हाच देश सुखी होईल. पृथु महाराज एकदा अर्चीसहित बसले होते, तेव्हा तेथे सनत कुमार आले. त्यांच्या सत्कर्म संघाने राजाला वैराग्य प्राप्त झाले. ते अर्ची सवनात गेले. पृथु महाराज स्वर्गात गेले. सनत कुमाराच्या उपदेशाने त्याने वनवास पत्करला.
प्राचीन काळी तरी राजेही राज्यत्याग करून वनवास पत्करीत प्रभुभजन करीत असत. पण हा अर्थ भोग प्रधान काळात वनवासात जाण्याची कुणालाही इच्छा होत नाही. मग सुखशांती कशी मिळेल? पृथूच्या नंतर त्याचा मुलगा विजिताश्व राजा झाला. तीन बंधू होते ते हर हर्यक्ष, ध्रुमकेश, रुक. त्याच्यानंतर अंतर्ध्यानाचे घरी हवीरधान हवीरधानाचे घरी प्राचीन बहिर राजा झाला. प्राचीन बरही राजाचे घरी प्रचेता झाले. प्रचेता नारायण सरोवराच्या किनारी आले. नारदाने त्यांना हृदगतेचा उपदेश केला. त्याने भगवान शंकर प्रसन्न झाले आणि ते राजाला म्हणाले की तुम्ही तप करा. तप केल्याशिवाय सिद्धी मिळत नसते. तप न करणाऱ्याचे पतन होत असते. भगवान शंकर अशी आज्ञा देऊन अदृश्य झाले. भगवान शंकराने सांगितलेल्या स्तोत्राचा जप करीत प्रचेता तपश्चर्या करू लागले. त्यावेळी नारदाने प्राचीन बर्ही राजाला प्रश्न विचारला, तुम्ही यज्ञ तर अनेक केले आहे, त्यांनी तुम्हाला शांती मिळाली का? राजा म्हणाला, नाही. नारद म्हणाले, तर मग हे यज्ञ तुम्ही का करता आहात? राजा म्हणाला, मला प्रभूने सर्व काही दिले म्हणून मी यज्ञ करीत आहे. यज्ञाच्या द्वारे मी ब्राह्मणाची सेवा करीत आहे. यज्ञाच्या द्वारे मी माझ्या संपत्तीचा समाजसेवेसाठी सदुपयोग करतो आहे. नारद प्राचीन बरही राजाला समजावित आहे. जन्म मृत्यूच्या चक्रातून जेव्हा जीव मोकळा होतो तेव्हा त्याला पूर्ण शांती मिळत असते. यज्ञाने तुझे कल्याण होणार नाही. कल्याणासाठी चितशुद्धी आवश्यक आहे. चितशुद्धी झाल्यावर एकांतात बसून ध्यान करण्याची आवश्यकता असते. केवळ यज्ञ केल्याने ईश्वराचा साक्षात्कार होऊ शकत नाही. तू स्वर्गात तर जाशील, पण तुझ्या पुण्याचा क्षय होईल. तेव्हा तुला स्वर्गातून हकलून दिले जाईल. म्हणून तू शांततापूर्वक बसून आत्मस्वरूपाचे चिंतन कर. तुझ्या आत्मस्वरूपाचे तुला ज्ञान नाही. आता तुला यज्ञ करण्याची आवश्यकता नाही. शांततापूर्वक तू ईश्वराची आराधना कर. राजा म्हणाला, महाराज, आपण फार चांगला उपदेश मला करता. नारद म्हणाले, तुला तुझ्या स्वतःच्या स्वरूपानेच ज्ञान नाही. जो स्वतःचे स्वरूप जाणू शकत नाही तो ईश्वराला कसे ओळखू शकेल? मी एक कथा तुला सांगतो, लक्ष देऊन ऐक. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात पुढील कथा बघूया. मी कोण? ओम नमो भगवते वासुदेवाय.